अकलूज इथं लहुजी शक्ती सेनेची आढावा बैठक संपन्न. विष्णुभाऊ कसबे यांची तारीख मिळाल्यानंतर एकावन्न शाखांचं लवकरच उद्घाटन होणार. तालुका अध्यक्ष नवनाथ भाऊ साठे. अकलूज शासकीय विश्रामगृह इथं लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशानं माळशिरस तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीचं आयोजन लहुजी शक्ती सेनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांनी केले होते. याप्रसंगी लहुजी शक्ती सेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष संजय कदम, शिक्षण विभागाचे प्रदेश अध्यक्ष अरुण खंडागळे, शिक्षण विभागाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख केशव लोखंडे, लहुजी शक्ती सेना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष मस्के, शिक्षण विभागाचे अस्वले यांच्यासह माळशिरस तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत लहुजी शक्ती सेनेच्या माळशिरस तालुका युवक अध्यक्ष नागेश खंडागळे, तालुका उपाध्यक्ष दादासाहेब साठे, तालुका युवक उपाध्यक्ष दत्तात्रय खंडागळे, शंकरनगर शहर अध्यक्ष शहाजी आगाडे यांच्या निवडी करण्यात आल्या. तसेच अनेक युवा कार्यकर्ते यांनी लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांच्या कामावर विश्वास ठेवून लहुजी शक्ती सेनेत प्रवेश केला.